सफाई अपनाओ बीमारी भगाओ अभियानाअंतर्गत सहा जुलै रोजी स्वच्छता मोहिमेचं SANGLI महापालिकेकडून आयोजन, आयुक्त शुभम गुप्ता यांची माहिती. केंद्र शासनाच्या सफाई अपनाओ बीमारी भगाओ अभियानाअंतर्गत महापालिकेकडून सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजल्यापासून विशेष स्वच्छता मोहीम महापालिकेचे आयोजन करण्यात आल्याची माहिती महापालिका आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांनी दिली. आणि ही मोहीम टप्प्याने रो राबवली जाणार असून पहिल्या टप्प्यात मनपाचे खुले प्लॉट स्वच्छतेपासून मोहिमेची सुरुवात होणार आहे आणि असंही आयुक्त गुप्ता यांनी सांगितलेलं आहे. या विशेष स्वच्छता मोहिमेत पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, खासदार विशाल पाटील, आमदार सुधीर गाडगीळ यांच्यासह जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्यासह विविध महापालिकेचे अधिकारी, कर्मचारी तसेच एन जी ओ आणि पत्रकार सहभागी होऊन स्वच्छता करणार आहेत. आणि या विशेष स्वच्छता मोहिमेत SANGLI, मिरज आणि कुपवाडमधील जनतेने सहभाग दर्शवावा असं आवाहन आयुक्त शुभम गुप्ता यांनी केलेलं आहे. शनिवार दिनांक सहा जुलै रोजी एकाच वेळी प्रभाग क्रमांक एकमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळ्याची परिसर स्वच्छता केली जाणार आहे. प्रभाग समिती दोन अंतर्गत नागराज कॉलनीतील ओपन स्पेस स्वच्छ केला जाणार आहे. प्रभाग क्रमांक तीनमधून अभयनगर आरोग्य केंद्राचा परिसर स्वच्छ केला जाणार आहे. तर प्रभाग समिती अंतर्गत बसवेश्वर उद्यानाशेजारील ओपन स्पेस स्वच्छता केली जाणार आहे. आणि या मोहिमेत प्रत्येक प्रभागात महापालिकेचे पाचशे ते सहाशे कर्मचारी, महाविद्यालयीन विद्यार्थी, वालचंद कॉलेज आर्ट सर्कलचे विद्यार्थी, सामाजिक संस्था, एन जी ओ सहभागी होणार असल्याचं आयुक्त शुभम गुप्ता यांनी सांगितलं आहे.
दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रात चार विविध ठिकाणी एक विशेष स्वच्छता मोहीम घेण्यात येणार आहे. त्यामध्ये केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या नवीन मोहीम सफाई अपनाओ बीमारी भगाओ या अंतर्गत सगळी मोहीम सर सदर मोहीम ठेवण्यात येणार आहे. त्यामध्ये आपले महानगरपालिका क्षेत्रातील सर्व कर्मचारी, स्वच्छता किंवा बिगर बिगर स्वच्छता कर्मचारी सगळे सह कर्मचाऱ्याचा सहभाग असणार आहे. त्यासोबत आपले जिल्ह्याचे विशेष प्रशासकीय प्रमुख, त्याच्यामध्ये जिल्हाधिकारी साहेब, जिल्हा परिषद आणि तसेच एस पी साहेबाचा पण सहयोग राहणार आहे. त्याचसोबत आपले जिल्ह्याचे शहराचे आमदार आणि पालकमंत्री साहेबांचा सुद्धा याच्यात सहभाग नोंदवण्यात येणार आहे. आणि सोबतच सर्व एन जी ओ आणि जे आपले कॉलेजेस आहेत त्यांनासुद्धा असं आवाहन करण्यात येत आहे की त्यांनीसुद्धा या मोहीममध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावा आणि जास्तीत जास्त संख्येने येऊन ही स्वच्छता मोहीम यशस्वी करावी. त्याचसोबत आपले जे पत्रकार बंधू भगिनी आहे त्यांनासुद्धा आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी पण सदर सो मोहीममध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग, फोटो रेकॉर्डिंग करावे, पण तसेच स्वच्छता मोहीममध्ये पण स स्व स्वतः सहभागी होऊन आमचं सहकार्य करावे आणि SANGLI शहरात एक सुंदर स्वच्छ SANGLI करण्याचं स्वप्न साकार करण्यामध्ये आमच्या सहकार्य करावे. जय हिंद.
Bureau report, S B N Marathi, Sangli.